माजी मंत्री एकनाथराव खडसे यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या घटनेची उच्चस्तरीय चौकशी व्हावी, तसेच आमदार राष्ट्रवादीचे यांनी केलेले आरोप याची देखील दखल घ्यावी. कारण असं की अपघातात सहा मृत्युमुखी पडले होते व पाचच का, एक कुठे हरवला याचं उत्तर राज्य सरकारनं द्यावं. तसेच एकनाथराव खडसे यांनी दोघं राष्ट्रवादी एकत्र होणार की नाही यावर देखील पत्रकारांना संबोधित केले आहे. खडसे यांनी भाजपावर एकतर्फी तोफ डागली आहे. कारण असं की अमोल मिटकरी यांनी केलेला आरोप, छगन भुजबळ यांच्या वक्तव्यावर प्रफुल्ल पटेल यांनी व तटकरे यांच्या राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेत्यांच्या प्रश्नाचं उत्तर अखेर काय असेल याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. खडसे यांच्या आरोपाला आता राज्य शासन व केंद्र शासन कसं पाहणार? तसेच राज्यसभेवर खासदार संजय राऊत यांनी या घटनेची सखोल चौकशी व्हावी अशी देखील मागणी केली आहे.
का जसा विमानाचा अपघात झाला तसा घातपाताचा संशय अनेकांच्या मनामध्ये आला. अमोल मिटकरींनी या ठिकाणी जे वक्तव्य केलेलं आहे त्या वक्तव्यामध्ये काही तथ्य आढळतं की जर सहा लोक या विमानात गेल्याचं रेकॉर्ड आहे तर पाचच शव कसे काय त्या ठिकाणी मिळाले असं मा समजतं आहे. त्या ठिकाणी पायलट बाकी त्याच्यामधनं गायब आहे, पायलटचं शव त्याच्यामध्ये नाही असंही माहिती पडली. पण पायलट कुठे गेला किंवा जो पायलट नसेल तर सहावा माणूस कोण होता आणि त्याचं शव कुठे गेलं? दुसरं त्यांनी जो प्रश्न विचारला आहे की बाबा इथं मी स्वतः त्या स्टाफ स्पॉटवर गेलो होतो, जिथं विमान जळालं त्या स्पॉटला मी व्हिजिट केली होती. त्या ठिकाणी मी स्वतःही हे पाहिलं की सर्वत्र कागदांचा खच पडलेला होता, आजूबाजूला फाईल्स पडलेल्या होत्या, परंतु कागद एकही जळालेला नव्हता त्या ठिकाणी. आणि मग असं अनेक शंका असताना या ठिकाणी मला असं वाटतं प्राथमिक चौकशीमध्ये की शंकेला वाव न ठेवता या घटनेची न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.